आपल्यासोबत अ, नवम हिंद केसरी Bakasur चे मालक mohilsheth dhumal आहेत. अ, सध्या Bakasur आता आराम करतोय आणि आपण अ, गोट्यावर त्याच्या भेट दिली आहे. तर अ, mohilsheth dhumal आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार मोहिल शेठ.
नमस्कार.
अ, कसं चाललंय Bakasur चं आता गोट्यावर कसं चाललंय काय?
नाही, आत्ता सध्या आरामावरच बैल.
हम्म. कसा गोट्यावर काय वाटतं, म्हणजे आता तुम्ही त्याला मी बघितलं आलेला की तुम्ही त्याला असं एकाच दावा सोडलं होतं, म्हणजे कसं त्याचं वातावरण कसं असतं इथं काय?
नाही, एकच दावा बांधलेला असतो, दिवसभर बाहेरच असतो.
हम्म. दिवसभर बाहेर. मग आता त्याला असं डोंगरात वगैरे चरायला वगैरे नसतं आता काय
हम्म. नाही, आपलं कधीतरी सोडतो.
कधीतरी?
हम्म.
आणि अं, सराव कसा असतो मग गोट्यावर काय?
नाही, जवळ तर आता मैदान असेल लगेच चालू असतात, पण आता आराम असल्यामुळं आपलं दुपारचं आराम नाही आणि अं, जास्त दिवस आराम पडले की पोहणे टाकतो एखादं.
हम्म. हम्म. मग आता क- अं, निवांत म्हणजे द- गोट्यावर निवांतच असता तुम्ही, म्हणजे ज्यावेळी मैदान असेल त्यावेळी तुमचं कसं असतं नियोजन कसं असतं काय, म्हणजे सकाळचं पासून कसं असतं काय?
हो, निवांतच. मैदान असेल त्या दिवशी आपलं म्हणजे सकाळी लवकर उठायचं, धुवायचं, सजवायचं, निघायचं.
हां, तरी पण असं लांबचं मैदान असलं तर तुम्हाला सकाळी लवकर उठून सगळं नियोजन करावं लागत असेल.
हो, लांब असल्या की सातारा भागात असल्या की आपलं तीन वाजताच उठायला लागतं.
हम्म. म्हणजे सगळे आणि त्यात अं, म्हणजे तुमची Bakasur ची जी टीम असते सगळी ती इथंच असते त्यावेळी
हो, स- सगळी संध्याकाळी गोट्यावरच असतो.
सगळे. आणि तुमच्या आयुष्यात म्हणजे आता Bakasur नं खूप तुम्हाला म्हणजे सगळं दिलंय त्याने, पण अं, तुम्हाला महत्वाचा क्षण म्हणजे कोणतं मैदान कोणतं महत्वाचं असं वाटतं की बाबा ह्या मैदानात खरंच मला त्यानं नाव माझं कमवून दिलं?
पाच मिनटं माघारी करतो.
पुसेगावचं मैदान.
पुसेगाव हिंद केसरी. काय सांगाल मग तो त्या हां हां
पुसेगाव मैदानात म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम पुसेगावला गेलो होतो, म्हणजे बंदीत मैदान झालं होतं पुसेगावचं, तेव्हा आम्हाला जायचं होतं त्याला घेऊन, आमची घरचीच गाडी घेऊन जायचं होतं सोन्यान Bakasur, पण आम्हाला नाही जमलं एवढ्या लांब जायला.
हम्म. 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 हां हां
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही की घेऊन गेलो त्याला पायरा करून, तेव्हा पहिल्यांदाच ते मैदान बघितलं आणि पहिल्यांदाच एक नंबर केला, म्हणजे ते क्षणच वेगळे होते.
हम्म. हां हां बरोबर, कारण मी तुमचे त्यावेळेचे पण व्हिडिओ बघितले, तुम्ही इतका आनंदात होता म्हणजे की म्हणजे असं कोणत्या महाराष्ट्रात पण ब- नाव नव्हतं म्हणजे जास्त.
आपल्याला वाटलं पण नव्हतं की आपण म्हणजे आपल्याला आपण गटपास होणार एवढी अपेक्षा होती, त्याच्या पुढं आपल्याला काय होईल माहित नव्हतं.
हां नक्कीच, बरोबर.
पण एवढं मोठ्या मैदानात अं, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आमचा एक नंबर झाला.
हम्म, हम्म. बरोबर
एवढा आनंद झाला की जीवनातला पहिला आनंद होता तो.
बरोबर, नक्कीच. आणि त्यानंतर पण त्यानं खूप मैदान केलेत असे आणि अं, तुमचं नाव पण त्यानं कमवले. आणि आता पण पुसेगाव हिंद केसरीचं अं, मैदान पडले, त्याचं पण तुमचं झालं असेल नियोजन.
हो, सत्तावीस तारखेला नियोजन झालेलं आहे.
म- आ- म्हणजे जे पायऱ्याचं नियोजन असतं मोठ्या मैदानात ते तुम्ही अगोदरच करता, म्हणजे महिनाभर अगोदर वगैरे?
हो, आधीच नियोजन झालेलं असतं.
हम्म, हम्म. म्हणजे अं, एक महिना वगैरे म्हणजे अगोदरच तुम्ही नि-
मैदानाची तारीख पडल्या की लगेच पैरे होऊन जातात.
लगेचच.
हो, कुठलं मैदान असू दे, मैदानाचं प बॅनर पडला की या तारखेला मैदान आहे की लगेच नियोजन होऊन जातं.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि काय सांगाल, म्हणजे Bakasur ला तुम्ही किती दिवसातून तरी अंदाजे प- म्हणजे पळवता काय असं काय?
नाही, बैल आत्ता चालू होता कंटिन्यू, पण आत्ता सध्या गॅप गॅप नाही, कारण का थोडा पायाला प्रॉब्लेम आलता, त्यामुळे जास्त आरामावर बैल पळत होतो.
हम्म हम्म. बरं. आणि बिनजोडला वगैरे आता काय?
नाही अजून बिनजोड मुंबई अजून काय मोठ्या अड्ड्या मोठ्याच अड्ड्याला जातो आपण पळायला फक्त.
मोठ्या अड्ड्याला. आणि, अं, आता Bakasur उजवीनं आणि डावीनं पण परफेक्ट पळतोय, म्हणजे आता असं कोणी म्हणू नाही की उजवीनं पण नाही डावीनं पण नाही.
नाही, आता बैल दोन्ही खांदी पळतो. नाही, पहिल्यापासूनच पळत होता, पण आपण जास्त रिस्क घेत नव्हतो, पण आता रिस्क घेतल्यापासून चालू आहे.
मग ते हां हम्म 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 हम्म. मैदानात गेल्यानंतर मग कसं म्हणजे तुम्ही त्यावेळी ठरवता की आता याला उजवीला पळवू का खांदीला, म्हणजे असं डावीला?
मग जसं फाटी येईन तसं पळवतो आपण, नाही का.
हम्म
आता जर डावी साईडची फाटी आली तर तो बैल उजवीने पळत असेल तर त्याला आतून घालायचा, आपला बैल बाहेरून घालायचा.
हम्म. हां. आतापर्यंत किती ब- मैदान म्हणजे असे झालेत आणि बक्षीस घेतले असतील काय?
आता एवढं लक्षात नाही, पण तीनशे प्लस मैदान झालेली.
हम्म हम्म हम्म. तर टीमचा कसा वर्क असतो तुमच्या?
नाही, टीम त्याच्यावर सगळी पोरं प्रेम करतात. नाही, त्याला थोडंसं लागलं तरी लगेच सगळ्यांना वाईट वाटतं, त्यामुळं लगेच त्याला औषध बिौषध लावतात.
हम्म. बरोबर. आणि जे पत्रीचा जो प्रॉब्लेम झाला तो तो आता क्लिअर झाला तुमचा?
हो, काढून टाकलेल्या एक पत्रे आता पायाच्या, म्हणजे जरा थोडासा लगत होता मागे, त्यामुळे पत्रे लावल्या होत्या आता.
हम्म.
आणि त्या पत्र्यामध्ये पायाला लागायच्या, त्यामुळे त्याच्या पायाला पट्टी असायची.
बरं. आता साडेसहा वर्ष झाला ना तो, मग तुम्हाला असं किती म्हणजे क- किती अजून पळावं असं वाटतं, म्हणजे तो प पळावा वाटतो असं काय?
हो. नाही, जोपर्यंत त्याच्यात क्षणशक्ती तोपर्यंत तो पळणार, त्याच्यानंतर काय आपला घरीच बसून राहणार.
हम्म. बरोबर. अजून काय, अजून तुमच्या दावणीला कोणते म्हणजे आता म्हणजे बैल आहेत ते, म्हणजे असं कुठं वाटतं की बाबा नाव करलं आता, कारण तुम्ही मध्ये अं, बाळाबाईचा पण तुम्ही फोटो टाकला होता त्याच्याबद्दल?
नाही, आता त्याची बी ट्रेनिंग चालू आहे, वाटतं त्याच्या का बघून तर आता तो आहे लाल्याबाई आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तिथनं पुढं जो तुमचा प्रवास झाला तर त्याला आयुष्यात तुम्हाला तुमच्या कधी असं त्यानं ब्रेकच दिला नाही, म्हणजे नाराज कधीच केलं नाही.
नाही, हो नाही.
बरोबर. म्हणजे अजून त्यानंतर जे मैदान झाले त्यानंतर कधी असं वाटलं की बाबा आपण आता अं, ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, आपल्या Bakasur ने आपलं खरंच नाव मिळवून दिले?
तिहून पुढं म्हणजे जेवढी त्याला बैल घातली की तो कुठल्या बैलासोबत कमी पडला नाही, की सगळ्या बैलांना तो वाढत पडला.
हम्म. हम्म.
मग तिहून पुढं आपले मग आपला आपण हा अपराजित झालो तरी आपला बैल कधी कमी पडलाच नाही.
हम्म हम्म. बरोबर.
ते काही चुका झाल्या त्या आपल्यामुळे झाल्या, त्यामुळं कधी आपली मान खाली गेलीच नाही.
बरोबर. बरोबर. आणि हार जीत तर होत राहते, पण अं, ज- हार अं, ज्यावेळी नवीन मध्ये होता तो, म्हणजे ज्यावेळी पळायचा त्यावेळी हार व्हायची, त्यावेळी तुम्हाला त्या म्हणजे त्यावेळी कसं वाटायचं, म्हणजे आपला आज हार झाली त्यावेळी कसं?
हो. कुठला बैलगाडी मालक असू दे, बैल हारल्यावरती थोडंसं दुःख होतं, पण धीर सोडायचा नाही, संयम ठेवायचा, पुढल्या मैदानात परत करून दाखवायचं.
हां. हम्म हम्म. बरोबर. हम्म बरोबर. हम्म. बरोबर. आणि मग
आता कुठल्या बैलासोबत नाही, मोठ्या बैलापेक्षा जर बारक्या बैलात घातला ना तर त्या बैलाला गुलाल मिळवून देतो, म्हणजे देतो Bakasur असं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. आणि त्याची एक खासियत पण म्हणजे त्याला देवच मानतात, म्हणजे महाराष्ट्रातील सगळं पब्लिक देवच मानतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, आता त्याला म्हणजे गावठी बैलांचा देवदूत म्हणतात.
बरोबर. म्हणजे अक्षरशः आणि अक्ष- आज इथं भेटायला पण येतात पब्लिक त्याला, म्हणजे त्याचे फॅन्स वगैरे मागाशी पण त्याला.
बैलगाडी क्षेत्रात आहे ना अशी बैल नव्हते, मग आता सगळे नाही का बैल घेताना सगळं बघून घ्यायचे.
हां. बरोबर.
जसं Bakasur पळायला लागला तसं आता बैलगाडी क्षेत्रात सगळी प्रकारची बैल दिसायला लागले. मग आता बारीक बारीक पोरं गायला खूण झाले की त्याला पळवायचंच बघतात, नाही तर पहिलं कोण दर्शी बैलांना इज्जत देत नव्हतं.
हो, नक्कीच, बरोबर. हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच. कारण आता अं, भरपूर अशी सगळे तुम्ही म्हणताय की प्रत्येक प्रकारची बैल असतात आणि कुणाचं नशीब काय सांगू सांगू शकत नाही आणि लक पण असतं आणि.
हो. हो, बरोबर.